आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सेलूचे प्रतिनिधी रमेश खराडे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यातील सेलू तालुका प्रकाशराव वाघ व शाहूनगर मित्रमंडळाच्या वतीनं महाशिवरात्र महोत्सव साजरा करण्यात आला. शिवपुराण कथा वाचक बालकथाकार श्री विश्वजीत महाराज राजबंडे यांच्या मधुर वाणीतून पार पडला.
तो दुनिया के सबसे भाग्यवान व्यक्ति आप हो। यदि चार गोली खाकर सोना पड़ रहा है तो भिखारी भी आपसे बेहतर है, भिखारी भी आपसे बदतर है। पर सेलू में बाबा की भक्ति करते लिए है, इसलिए सबको चैन की नींद आती है, ये निश्चित है, आती है सबको चैन की। स्वच्छ पानी में हमारा चित्र दिखता है, स्वच्छ पानी में हमारा चित्र दिखेगा और स्वच्छ वाणी में हमारा चरित्र दिखेगा कि इसका चरित्र है क्या। कोई पूछता है, गुरुजी जैसे सारे मंदिर वैसे शंकर का मंदिर नहीं, जैसे सारे मंदिर, राम जी के मंदिर को राम मंदिर कहेंगे, कृष्ण के मंदिर को कृष्ण मंदिर कहेंगे और देवी जी के मंदिर को देवी मंदिर कहेंगे, पर शंकर जी के स्थान को। काशी विश्वनाथ भगवान की जय हो, महाकालेश्वर राजा की जय हो, अपने अपने गुरु की जय हो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. कालदर्शी, त्रिकालदर्शी, अविनाशी शिव की ये पुनीत पावन शिव महापुराण की कथा शाहूनगर।
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.